नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील डॉक्टर दत्तात्रेय तापकीर लिखित भावतरंग या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, श्रेष्ठ मराठी साहित्यिक ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक वि. वा. शिरवाडकर म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा 27 फेब्रुवारी हा जन्मदिवस. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. याच निमित्ताने तापकीर सरांनीही त्यांच्या विद्यार्थी, विद्यार्थिनी, मित्रमैत्रिणी, सहकारी आणि स्नेहीजनांना मातृभाषेतून म्हणजेच मराठीतून दिलेल्या या त्यांच्या हार्दिक शुभेच्छा, ज्या सदैव त्यांच्यासोबत असतील. चला तर मग बघूयात आज या शुभेच्छा. अखंड असाच वाहत राहो माझ्या शुभेच्छांचा प्रवाह तुमच्यावर. तुमचा प्रत्येक दिवस वाढदिवसा इतकाच आनंददायी आणि गौरवशाली होवो. होत राहो अविरत विकास तुमच्या सद्गुणांचा आणि विस्तारत राहो तुमच्या यशाचे क्षितिज विद्येचा विकास आणि लक्ष्मीचा विलास बरसत राहो सदैव तुमच्या मस्तकावर. विशाल दर्यात चैतन्यमय सफर करताना दिसत राहो अढळ ध्रुवतारा तुमच्या नौकेला. तुमच्या आकांक्षाची शिखरे भिडून जावोत आकाशातील लखलखीत नक्षत्रांना. प्रत्येक क्षणात भरून राहू द्या अगणित पुष्पांचे अक्षय सुगंध सर्वस्व. लाभू द्या तुम्हाला अमर पुष्पांच्या वेली आणि दीर्घायुषी जीवन वृक्षाचा निरामय आधार. आकाशात चमचमणाऱ्या चांदण्यापासून ते पृथ्वीवर पसरलेल्या हिरव्यागार वृक्षराजींमध्ये दिसू द्या तुम्हाला सौंदर्याचा मूर्तिमंत आविष्कार. सुखदुःखांच्या लाटावर जीवन नौका नाचताना राहू द्या अढळ जीवननिष्ठा शाश्वत मूल्यांवर. प्रत्येक गोष्ट ठरू द्या सुखाचे कारंजे आणि गवसू द्या हाती गहन जीवन सागरातील मोती. सभोवतालच्या व्यक्तींना वाचा बुद्धीने आणि भावनेने. संपूर्ण आयुष्य बनू द्या एक रम्य स्वप्नसृष्टी आणि विलोभनीय यक्षभूमी. विश्वव्यापी विशाल स्वप्ने पाहण्यासाठी लाभू द्या तुमच्या स्वप्नांना गरुडाचे पंख. खडतर आयुष्याच्या प्रवासात पायात रुतलेल्या काट्यांचा आणि वेदनांचा तुम्हाला सहज विसर पडावा.
तुमच्या व्यासंगी आणि मधुर वाणीतून बाहेर पडावेत फुलपाखरांचे मनमोहक थवे. तुमच्या रम्य अद्भुत जीवनात होऊ द्या जोपासना सत्याची, शिवाची आणि सौंदर्याची. जीवनात उमटू द्या सारिका पक्षाची मंजूळ गाणी आणि मंगलमय होऊ द्या सर्वांगीण यशाची कहाणी. स्वरांच्या मोहिनीने भारलेल्या संगीतामध्ये चराचराला सोज्वळ धुंदीने उन्मत्त करून सोडणारे पौर्णिमा रजनीचे मनमोहक चांदणे ओसंडून वाहू द्या तुमच्या जीवनामध्ये. निस्सीम प्रेमाचे कमलपुष्प परिपूर्ण उमलू द्या तुमच्या हृदयामध्ये. चिंतामुक्त भावुकतेची माधुरी सहज विलसू द्या तुमच्या हास्यामध्ये आणि सदैव आठवण असू द्या माझी माझ्या शुभेच्छांमध्ये. सर्वांना पुन्हा एकदा मराठी भाषा गौरव दिनानिमित्त अनेक शुभेच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुरुवारी भावतरंगमधील अशाच एका तरल अनुभवासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.